नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कसे करावे, का करावे, केव्हा करावे आणि व्रताचे संपूर्ण नियम अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मियांसाठी श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना असतो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत केलं जातं, पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताची सुरुवात करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. आणि जरी काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायला जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करावी आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. काही जण तर वर्षभर या व्रताचे पालन करतात, म्हणजे वर्षभर प्रत्येक गुरुवारी ही पूजा केली जाते किंवा फक्त वर्षभर दर गुरुवारी कथा जरी ऐकली किंवा वाचली तरी सुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये धनधान्य, धनसंपत्ती, सुख समाधान, शांती, ऐश्वर्य कायम टिकून राहावे, त्याचबरोबर लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव असावी यासाठी हे महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी या व्रताची मांडणी करायची असते, पूजा करायची असते. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात प्रथम अंगण घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये असं म्हटलं जातं, तर त्याऐवजी तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी दुपारी फरशी पुसू शकता. आणि गुरुवारच्या दिवशी मात्र जिथे पूजा मांडायची आहे तिथली जागा तेवढी स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजा मांडू शकता. गुरुवारी फरशी पुसायची नसते, त्यामुळे फक्त पूजेजवळची जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे पूजा मांडू शकता. वाटलं तर मग घरामध्ये तुम्ही सर्व ठिकाणी गोमूत्र शिंपडलं तरी सुद्धा घराची शुद्धी होईल. ही पूजा करताना आपण शरीराने आणि मनाने सुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे. या दिवशी स्नान झाल्यानंतर आपण स्वच्छ कपडे परिधान करून मगच पूजा मांडायची आहे. त्याचबरोबर आपलं आचरण सुद्धा या दिवशी चांगलं असावं. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने एकमेकांशी वादविवाद, शिव्याशाप न करता सर्व सदस्यांनी प्रसन्न वृत्ती ठेवावी, प्रेमाने गुण्या गोविंदाने वागावे. तसेच ही पूजा करताना किंवा कथा वाचताना ऐकताना आपण शांत चित्ताने प्रसन्न मनाने करावे, मन आपले आनंदी असावे. हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत चालू असताना कधी कधी आपल्याला आकस्मिक अडचणी उद्भवते, तर अशा वेळी आपण उपवास जरूर करावा आणि पूजा आरती कोणाकडूनही करून घेतली तरीही चालेल. किंवा या महिन्यातल्या गुरुवारच्या दिवशी एखादं दुसरं व्रत असेल, जसं की संकष्टी किंवा एकादशी जरी असली तरी सुद्धा आपण या दिवशी पूजा आरती करायची आहे, कहाणी स्वतः वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. आता अनेक जणांना प्रश्न पडतो, ही पूजा कोणत्या वेळेमध्ये करायची? या दिवशी शक्य होईल तितक्या सकाळी लवकर ही पूजा करायची असते. काही जण जॉबला जात असतील किंवा त्यांच्या घरामध्ये काही अडचण असेल, सकाळी जमत नसेल तरी सुद्धा तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये जर ही पूजा केली, मांडणी केली तरी सुद्धा चालेल किंवा मग सायंकाळी चार वाजायच्या पुढे तुम्ही ही पूजा करू शकता. सायंकाळी चार ते साडेसहा किंवा सात वाजेपर्यंत जरी तुम्ही ही पूजा केली तरी सुद्धा चालेल, कारण तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते असे आपण म्हणतो. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळी जरी तुम्ही ही पूजा केली तरी सुद्धा चालणार आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून मग तो रात्री सोडायचा असतो. या दिवशी सायंकाळी गाईला सुद्धा नैवेद्य द्यायचा असतो. गाईची पूजा करून गाईला सुद्धा आपण या दिवशी गोग्रास म्हणजे गाईला घास नैवेद्य आपण गाईसाठी सुद्धा द्यायचा असतो. ही पूजा संपूर्ण करून झाल्यानंतर शेवटी आपल्याला कथा वाचायची असते किंवा कोणाला वाचता येत नसेल तर त्यांनी ऐकली तरी सुद्धा चालते.
त्यानंतर पहिल्या गुरुवारी आपण जो कलशावरती नारळ ठेवतो तर तोच नारळ दर गुरुवारी वापरला तरी सुद्धा चालेल, फक्त तो सोलून घेऊ नका, कारण सोलला तर त्याला थंडीमुळे तडा जाण्याची शक्यता असते. जर तडा गेला तर आपल्याला तो नारळ बदलायचा असतो, त्यामुळे शक्यतो न सोलता वापरला तर मग त्या नारळाला तडा जात नाही. त्यामुळे दर गुरुवारी तोच नारळ आणि विड्यावरचं साहित्य जे आपण खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी तर तेच साहित्य दर गुरुवारी वापरलं तरी सुद्धा चालतील. फक्त फुल आणि पानं बदलायची असतात. ही पूजा आपल्याला गुरुवारच्या दिवशी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मांडायची असते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची असते. प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची असते. शेवटच्या गुरुवारी सुद्धा सेम अशीच पूजा मांडायची, आरती करायची, कहाणी वाचायची. त्यानंतर सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलवून हळदी कुंकू, एक एक फळ आणि या व्रताचे एक एक पुस्तक असं त्यांना सर्व देऊन नमस्कार करायचा, सर्वांना प्रसाद द्यायचा, मग त्याचं उद्यापन होतं. हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कोणीही करू शकतं. कोणतीही कन्या, सुवासिनी, स्त्री किंवा पुरुष सुद्धा हे व्रत करू शकतात. आणि शक्य झालं तर पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे किंवा मग गुरुवारच्या दिवशी तरी आपण मांसाहार अजिबात करायचा नाही. त्या दिवशी शक्य झालं तर कांदा लसूणचा वापर न करता सात्विक जेवण बनवून त्याचा नैवेद्य देवीला दाखवून मग त्यावरतीच आपण उपवास सोडायचा आहे. या व्रताच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी असावे, सर्वांशी प्रेमाने वागावे. जे कोणी हे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मीचे व्रत करावे, मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष व्रत कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती आणि व्रताचे नियम सुद्धा सांगितलेले आहेत. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.